मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा समाजाने प्रचंड मोठ्या ताकदीने मुंबईमध्ये आंदोलन उभारलं, परंतु या आंदोलनामधून मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना काहीही फायदा झालेला दिसून येत नाही. ज्यावेळेस मंत्री महोदय मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जी आर घेऊन आले, तो जी आर जरांगे पाटील यांनी आपल्या माणसाकडे वाचण्यास दिला, परंतु त्या माणसाची तळमळ मनोज जरांगे पाटील यांनी ऐकून घेतली नाही. स्टेजच्या समोर बसलेल्या एका व्यक्तीची तळमळ पाहून मला सुद्धा वाटलं की याचं काहीतरी पाटलांनी ऐकायला पाहिजे, परंतु पाटलांनी त्यालाच दाबून बसवलं. तो काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. या जी आर मध्ये काहीतरी खोट त्याला आढळून आली होती, ती खोट तो सांगायचा प्रयत्न करत होता, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्याचं काहीही न ऐकता त्याला शांत बसवण्याचं काम केलं. उलट त्याच्यावरच दबाव आणला, हे असंच आहे, ह्यो असंच करतो, प्रत्येक वेळेस याचं असंच असतं, सगळ्यात शहाणा तूच झाला का, असं बोलून त्याला गप बसवण्याचं काम केलं. परंतु त्याची खूप तळमळ होती, काहीतरी त्याला सांगायचं होतं, त्याचं ऐकायला पाहिजे होतं, परंतु ते शक्य झालं नाही. माहित नाही मनोज जरांगेवर कोणाचा दबाव होता की त्यांना इतक्या लवकर आंदोलन संपावं लागलं. इतक्या ताकदीने उभा केलेलं आंदोलन इतक्या लवकर संपतं हे मात्र प्रश्नचिन्ह उभं करणार आहे. कारण की जे मराठे, जे मनोज जरांगे पाटील आरक्षण भेटल्याशिवाय वापस येणार नव्हते, ते मनोज जरांगे पाटील, ते मराठा समाजाचे आंदोलक फक्त एका जी आरच्या कॉपीवर वापस आले, ही एक आश्चर्यचकित होणारी गोष्ट आहे. मराठा समाजाला हे आंदोलन करून नेमका फायदा कोणता झाला, तर यात कोणताही फायदा झालेला दिसून येत नाही. कारण की त्या जी आर मध्ये साफ असं लिहिलेलं होतं की ज्या मराठा समाजाची ज्यांची नोंद कुणबी आहे त्यांनाच ह्या जी आरचा लाभ होऊ शकतो, त्यांनाच हैदराबाद गॅजेटचा लाभ होऊ शकतो. मनोज जरांगे पाटील यांना असं वाटलं की हैदराबाद गॅजेट म्हणजे पूर्ण मराठा समाज कुणबी आहे असंच त्याच्यात आहे काय की, परंतु हे काही नसून ज्या मराठा समाजाची कुणबीमध्ये नोंद आहे त्यांनाच हा लाभ भेटणार आहे. मग याच्यात नवीन काहीच नाही. हे शिंदे समितीनं तर अगोदरच हुडकलेलं आहे, कुणबी प्रमाणपत्र अगोदरच भेटलेले आहेत, त्यांनाच हा लाभ होऊ शकतो असं या जी आर मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. तर मराठ्यांना या आंदोलनातून काहीही साध्य करता आलेलं नाही आणि जरांगे पाटील यांची दिशाभूल केलेली आहे, समाजाला भटकवण्याचं काम कोणीतरी केलेलं आहे, हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. सरसगट मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही हे मात्र पक्का आहे. तर याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.